नमस्कार, मी एलिझा आणि तुमचे सर्वांचे Eliza's Cornerमध्ये पुन्हा एकदा स्वागत करत आहे. आज पुन्हा एकदा आपण एका छोट्याशा अशा एक्झिबिशनला भेट देणार आहे आणि त्या एक्झिबिशनमध्ये आपल्याला आपल्या भारतामधील वेगवेगळे जे वाद्य आहेत त्या वाद्यांचं एक संगणीकरण केलेलं आपल्याला दिसणार आहे. लहान लहान मुलींनी सुंदर सुंदर असे वाद्य त्यांचे चित्र काढून, त्यांचे मॉडेल काढून आपलं स्वागत करायचा प्रयत्न केलेला आहे. I hope तुम्हाला हा सर्वांना व्हिडिओ आवडला असणारच, आवडणार आहेच आणि मी तुम्हाला छोटासा माझा हा प्रयत्न दाखवण्याचा प्रयत्न मी करत आहे. तर सर्वात प्रथम आता आपण आतमध्ये जाऊया. त्याच्या पहिले मी तुम्हाला हे लहान लहान असे मुलांनी काढलेले चित्र देखील दाखवत आहे. हे सुंदर असे चित्र आणि त्या चित्र काढण्यामागं शिक्षकांनी केलेली त्यांची जी मेहनत आहे हे आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. कारण शिक्षक जेव्हा विद्यार्थ्यांना छान छान अशी आयडिया देऊन त्यांना वेगवेगळे कलागुण जे आहे ते बाहेर काढण्याचा प्रयत्न करतात, त्यावेळेस नक्कीच ते एक्झिबिशन हे छान अशा प्रकारे आपल्याला प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळते. आज पहिल्यांदाच मी आत्ता या वर्गामध्ये जात आहे आणि आता बघूया आपल्याला काय काय या ठिकाणी बघायला मिळणार आहे. Good morning everybody. खूप सुंदर दिसत आहे आता तुम्ही. मी तुम्हाला सर्वांना तुमच्या वर्गातील विद्यार्थिनींना तुमचा हा जो कार्यक्रम आहे, हा जो प्रक ज्या ज्या गोष्टी तुम्ही केलेल्या आहेत, हस्तकला, आपल्या भारतातली ही जी कला आहे ही सर्व मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि माझं जे चॅनल आहे नक्कीच तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, लाईक करू शकता. आणि या ठिकाणी वेगवेगळे वाद्य आपण पाहत आहे. मी तुम हे बघा इथं हे आपले हे सर्व वाद्य आहेत. ह्या छोट्या छोट्या मुलींनी केलेला हा छोटासा प्रयत्न, पण हा जरी प्रयत्न छोटासा असणार आहे तरी हा प्रयत्न बराच मोठ्या गोष्टी आणि बरेच काही गोष्टी आपल्याला सांगून जात आहे की आपण आपली जी परंपरा आहे आपण आपल्या परंपरेला कधी विसरायचं नाही. आणि बघा हे सुंदर असे मॉडेल्स इथे काढलेले आहेत. सर्व विद्यार्थिनींची मेहनत आहे, आईवडिलांची मेहनत आहे, शिक्षकांची भरपूर प्रमाणामध्ये मेहनत आहे. विद्यार्थिनी किती जरी त्रास दिला तरीसुद्धा शिक्षक लोक शिक्षक लोक खूप मेहनत घेत असतात. आणि त्याचं हेच उदाहरण आहे की आपल्याला बघा इथे हे चित्र आहेत आणि त्याच्या खाली हे सर्व असे मॉडेल आहेत. हे सुंदर सुंदर
स्पीच बोलायचं. स्टार्ट. गिटार गिटार.
आपण बघूया, मुलांकडूनच ही माहिती आपण ऐकूया.
Sitar. Sitar is the plucked string instrument used in Hindustani classical music. Instrument. It Was invented in eighteenth century. Tabla. A tabla is a pair of hand drums from late some countries since the eighteenth century. It is a part of Hindustani classical music. Thank you. This is Mridangam. The Mridangam is the instrument of South Indian classical Carnatic music and dance. This is harmonium. A harmonium, a type of reed organ, has a keyboard and is played by pumping gas on the reeds. It is widely used in Indian weddings. Thank you. Ghatam. Ghatam large hand earthenware waterfall used as a musical instrument in India. Bansuri. The Bansuri or the bamboo flutes is an ancient wind instrument made of a
Dholak, a two-handed hand drum, dholak is a folk instrument in used in Qawwali, Kirtan.
Kanjira, a South Indian string drum, is an instrument of Nagorian family as a folk and bhajan instrument. Thank you.
आपल्याला हा व्हिडिओ पाहून नक्कीच असं वाटणार आहे की आपण एखाद्या मोठ्या अशा जे संग्रह करणारे असतात, आपले जे वेगवेगळे जुन्या काळातील जे आपले संग्रह आपण जमा करून ठेवले आहे, अशा एका ठिकाणी स्थळामध्ये आपण आलो आहे हे नक्कीच आपल्याला वाटणार आहे. अशा प्रकारचे हे जे आपले पूर्वजांनी हे जे तयार केलेल्या गोष्टी आहेत, पूर्वजांनी आपल्याला ज्याची ओळख करून दिलेली आहे, अशा प्रत्येक गोष्टीची आपण नक्कीच ओळख ठेवूया, लक्षात ठेवूया की हे जे आपले कला आहेत, आपल्या कल आपल्या कलांना, आपल्या मुलांच्या कलागुणांना वाव देणं हे गरजेचं आहे. कारण ज्यावेळेस आपण आपल्या मुलींच्या मुलांच्या कलागुणाला वाव देतो त्यावेळेस त्यांना अधिकाधिक प्रोत्साहन मिळते आणि उंच भरारी घेण्यासाठी ते नेहमीच तयार झालेले असतात. तर अशा प्रकारे सुंदर अशी ही हस्तकला आहे आणि हस्तकलेमध्ये देखील त्यांनी सुंदर असे विद्यार्थ्यांनी, त्यांच्या शिक्षकांनी मिळून, आईवडिलांनी मिळून असा हा छोटासा प्रयत्न केलेला आहे की जे आपल्या भारताची परंपरा आहे ती जपास जोपासण्यासाठी ज्याची मदत होऊ शकते.